आता यापुढे मी आमंत्रित करते आपले दुसरे प्रमुख पाहुणे संजीवजी ओगले सर, तुम्ही आपलं मनोगत व्यक्त करावं कृपया.
नमस्कार प्रशांतजी, रिस्पेक्टेड प्रेसिडेंट शिरीष आणि आमचे खास मित्र एन डी. एन डींबद्दल पहिलं मला दोन शब्द बोलायचे आहेत. हा मॅनेजर नाही आहे, हा मॅन्युप्लेटर आहे. हा का सांगतो मी, कारण मला जेव्हा हा मला म्हणाला की या कार्यक्रमाला यायचं आहे, तेव्हा मला तो म्हणाला की तुम्ही या बरं का नक्की. म्हणलं हो येतो, काही प्रॉब्लेम नाही आहे. आणि याने आल्या आल्या माझ्या गळ्यात हे बांधले, म्हणजे मी आणि दुसरं स्टेजवर आणलं म्हणजे मी पळून जाऊ शकत नाही. म्हणजे हे मॅन्युप्युलेशन कोणाकडनं शिकायचं असेल तर हे एन डीकडनं शिकावं. दुसरं म्हणजे सगळ्यांना त्यांनी प्राइजेस दिले, सगळ्यांना प्रोत्साहन करायला म्हणजे एक कनेक्ट केलं. पण सगळ्यात मोठं मी म्हणेन की पूजाताईंना मी सगळ्यात सगळ्यात मोठं म्हणजे सगळ्यांनी त्यांच्यासाठी टाळ्या वाजवाव्या हे मी सांगू शकेन, कारण त्यां त्यांच्यामुळे एन डी उभा आहे खरं. आणि हे एन डी मला सांगत असतो. मी त्याला म्हण त्याला आत्ता त्या मगाशीच म्हणलं की अरे पूजाताईंना बोलव ना वरती, नाही नाही राहू दे म्हणाल. हे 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 जे एन डीचं आहे हे म्हणजे बाकीच्यांना एक प्रोत्साहन देणं हे एक ॲक्च्युली म्हणजे it's a gift. लोकांना लोकांकडनं प्रोत्साहन देऊन त्या लोकांकडनं बिझनेस करून घेणं म्हणजे हेल्प करणं बिझनेसमध्ये. नॉर्मल बिझनेसमॅन काय विचार करतो, मी माझा बिझनेस कसा वाढेल, हा दुसऱ्यांचा विचार करतच नाही की त्याचा बिझनेस कसा वाढेल. तर ग्रोवेलमध्ये मला हे खूप छान वाटलं की we grow वेल असं पाहिजे, नुसतं ग्रो वेल नको, we all will grow well. म्हणजे हे जर जे तुमचं सगळ्यांचं जे मी ऐकलं आजचा, it is really heart warming. मी असं म्हणेन की एक म्हणजे पब्लिक स्पीकिंगसाठी लोक पैसे देऊन शिकतात की बाहेर जाऊन स्टेजवर कसं बोलावं, आणि इथं कोणी येऊन बोलत होतं म्हणजे मला एक असं जाणवलं की पाच वर्षामध्ये जे स्टेज फ्राईट होतं ते त्या म्हणजे तुमच्या सगळ्यांमध्ये गेलंच असेल, आणि ते कोणामुळे झालं आहे, हे ग्रोवेलमुळे झालेलं आहे. तर एक तर ग्रोवेलचं मी खरंच I would say congratulation, पाचवं वर्ष कंप्लीट होतं आहे आणि असंच अजून खूप चालू दे. पण एक गोष्ट मला सांगावी वाटते की मार्केटिंग, हे जे मार्केटिंग जे आपल्या मराठी लोकांमध्ये सांगतो बरं का, खूप कमी पडतं. म्हणजे आपण थोडेसे जरा त्याच्यामध्ये आपण स्वतःला नाही नाही मी त्याच्याकडे कशाला जाऊ, तो येईल माझ्याकडे, हा जो आपला डोक म्हणजे महाराष्ट्रीयन लोकांमध्ये म्हणजे मराठी लोकांमध्ये मी सांगतो, माझ्यामध्ये पण तसंच आहे. हा आपल्यामध्ये जो एक ब्लाइंड स्पॉट आहे जिथं आपण स्वतःला म्हणतो की नाही नाही मी ते, त्याच्यामध्ये तुम्ही जर बघितलं तर गुजराती आणि मारवाडी या लोकांमध्ये जर तुम्ही वावरलात, जे मी आजकाल खूप वावरतोय, त्यांच्यामध्ये जर वावरलात तर तुम्हाला असं दिसेल ते कुठलाही बिझनेस करत असतील, त्यांचा काहीही बिझनेस असेल तर ते नेहमी म्हणताना आपला बिझनेस आहे ना, ते कधी माझा बिझनेस आहे म्हणत नाहीत. ते नेहमी म्हणतात की आपला बिझनेस आहे तो छान चालला आहे आजकाल. म्हणजे याच्यामध्ये हा जो एक आपुलकीपणा क्रिएट करतात ते, त्याच्यामध्ये मला असं आणि माझ्या मित्रांना पण जे माझे पार्टनर्स आहेत त्या सगळ्यांना हे जाणवतं की आपण मराठी माणसं मार्केटिंगमध्ये थोडेसे काहीतरी कमी पडतो. आपल्या मार्केटिंगमध्ये आपण पब्लिक इमेज, जे आम्ही रोटरीमध्ये म्हणतो की आपण आपलं पब्लिक इमेज क्रिएटच करत नाही. आपण आपलं काय व्यवसाय आहे हे चार लोकांमध्ये सांगायला घाबरतो. म्हणजे हा एक जो आता आपला जो विश्वास आहे की आपण बिझनेस करू शकतो, हे आता तुम्हाला सगळ्यांच्याकडनं मला शिकायला मिळतंय की तुम्ही काहीही बिझनेस करू शकाल. म्हणजे तुमच्यामध्ये ही एक जाणीव क्रिएट झालेली आहे ग्रोवेलमुळे. पण ही जी आहे ही सगळ्यांसमोर प पब्लिकमध्ये जायला पाहिजे आणि त्याच्यासाठी तुम्हाला फक्त तुमच्यामध्येच जे मला आता दिसतं की हा हा एक Growell should reach not only the members, पण हे बाहेर पोचायला पाहिजे. आणि त्याच्यामध्ये आत्ता मला एक खूप छान जाणवलं, कारण आमच्या डिस्ट्रिक्ट रोटरी डिस्ट्रिक्टमध्ये एक तुमची ॲड आलेली आहे G B एची, की तुम्ही एक एक्झिबिशन करताय ती आमच्या, आणि thanks to Shirish I would say की त्यांनी हे ॲड टाकलेली आहे आमच्या सबंध डिस्ट्रिक्टमध्ये. डिस्ट्रिक्टमध्ये म्हणजे रोटरी डिस्ट्रिक्टमध्ये एकशे चाळीस क्लब्स आहेत आणि जवळजवळ सहा हजार मेंबर्स आहेत आमचे.
आणि सहा हजार मेंबर्समध्ये हे आता पसरणार आहे. असं मी म्हणतो की ही जी पब्लिक इमेज आहे त्याला आम्ही पब्लिक इमेज म्हणतो की जे आपल्याला क्रिएट करायला लागते, ही मला वाटतं ग्रोवेलमधनं पुढे जायला पाहिजे. आणि जास्त वेळ घेत नाही कारण की सगळ्यांना भुका पण लागल्या असतील. मला पण त्यांनी सांगितलं दोन मिनटंच बोलायचं आहे. हां, जास्त बोलायला लागलो की त्याच्यावर, कारण तुम्ही सर म्हणलात तसं याच्याबरोबर बोलताना मी नेहमी आईसचा ड ठोकळा डोक्यावर ठेवलेला असतो मी याच्याबरोबर बोलताना. हा, आहेच. <laughs> नाही नाही, हा माझा कन्सल्टंट आहे, हा माझा गिराईक आहे, हा माझा पार्टनर आहे, काय म्हणाल ते ते सगळंच ॲक्सेप्ट करतो मी. याच्यामध्ये अजून एक म्हणजे विश्वास. आपण आपल्या लोकांमध्ये जो विश्वास क्रिएट करतो ना, जसं माझी एक बिल्डिंग बांधायची होती आणि ती बिल्डिंग बांधायला मी माणसं हुडकत होतो आणि ती माणसं हुडकताना मी सगळे जी बी एचे मेंबर गोळा केले आणि त्यांनी माझी बिल्डिंग बांधली, which is worth ten crores now. दहा कोटीची बिल्डिंग आहे आणि ती सगळे नितीन दिघे, लोकेश, गजानन या सगळ्यांनी बांधलेली आहे. म्हणजे हा विश्वास क्रिएट त्यांनी माझ्यामध्ये केला की आम्ही करू शकतो. हा तुम्ही लोकांनी मला वाटतं Growell should grow that well to create a thinking tank, किंवा तुम्हाला म्हणता येईल की एक स्वप्न की आपण हे त्या ठिकाणी पोचायला पाहिजे. मला असं वाटतं की Growell is going to grow well, you don't have to worry about it. पुढचे पन्नास वर्ष चालेल, जरी आम्ही नसलो तरी ते चालतच राहील. ते तुम्ही प्रूव्हच करून दिलेलं आहे. Thank you very much मला वेळ दिल्याबद्दल. Thank you so much.
खूप खूप धन्यवाद संजीवजी ओगले सर. खूप सुंदर असं मार्गदर्शन आपल्याला लाभलेलं आहे आपल्या प्रमुख पाहुण्यांकडून.